श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींच्या लीला खरोखरच अगाध आहेत. ज्या भक्ताने स्वामींच्या सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत आणि आलेले भक्तांचे अनुभव त्याच भक्तांना योग्य वाटतात की जे लोक स्वामींची सेवेकरी आहेत, कारण त्यांच्याच आयुष्यामध्ये स्वामींनी खूपच सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. आजचा अनुभव देखील एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे नंदाबाई तायडे आहे आणि त्या राहणाऱ्या संभाजीनगर येथील आहेत. चला तर मग या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणते अनुभव दिलेले आहेत जाणून घेऊ या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. लय छान अनुभव आला मला. आता मी पहिला केला ना.
हा हा, नाव सांगायचंय का ताई आता?
हा, नाव सांगायचं. संभाजीनगर जिल्हा आहे, नंदाबाई तायडे.
हा हा, अरे वा.
हो.
हा हा.
इतका छान अनुभव आला मला आता.
हा हा, काय आला अनुभव?
हा, परवाची म्हणजे शनिवारची रात्र आहे ना.
हा.
मी झोपले होते ना, म्हणजे तिला आपली फुल लाईट असल्यावर आपला फॅन फुल चालतो.
हा हा.
आणि कमी म्हणजे एक फ्यूज गेल्यावर तो फॅन असा थोडा डुगू डुगू हलतो, कमी याच्यात चालतो.
हा हा, स्लो स्लो, लाईट कमी असल्यानंतर हळूहळू.
हा, लाईट कमी असल्यानंतर मग रात्री काय झालं, फुल फॅनमध्ये ती लाईट कमी झाली, फॅन कमी होऊन गेला आणि मग मला झोप लागून गेली.
हं. हा हा.
आणि मग नंतर झोप लागली आणि 3 वाजता सुध आली.
हा.
तर सुध आल्यानंतर मला आहे ना, तर स्वामी समर्थ स्वामी समर्थ घरामध्ये आवाज घुमत होता असा.
बापरे.
हा, म्हणजे जाग आली, म्हणजे स्वप्न बी नाही भास बी नाही, जाग आल्यावर.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही पूर्णपणे जागे झाला होता का?
हा, पूर्णपणे जागी झाले.
हा.
आणि स्वामी समर्थ अति धुवून कशी चालती स्वामी समर्थाची, ती धुवून माझ्या कानावर राहिली.
हा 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 हा.
मग मी पूर्ण जागी झाले.
हा.
म्हणलं अरे वा, आवाज कसा येऊ राहिला आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ, आणि कुठून येऊ राहिला म्हणलं.
हा.
मी म्हणजे उठले नाही, पण मी जागी व्हायला आणि अशी झोपलेले आणि असं छान वाटलं ना, उठून बसले मी.
हा. हा.
तर म्हणलं आवडली छान आवाज आहे स्वामी समर्थाचा आवाज कुठून येतो, आपला देवघरातून तर येत नाही.
हा.
मग मी असं उठल्या बसल्यास तो फॅन जो चालत होता ना कमी, तर ताई ते फॅनचा तो असं तो कमी याच्या डुडू असं हलत होता ना, तर त्याच्यातून तो स्वामी समर्थ स्वामी समर्थ आवाज निघत होता.
हा हा. हां, हां. बापरे!
हो, मला इतकं म्हणजे ते झालं. आता मला ते माझ्या असं डोक्यात नाही आलं आपण त्याची रेकॉर्डिंग करून घेऊ म्हणून, ते लक्षात नाही आलं, काहीच नाही.
हां, हां. हां, हां.
आणि मग मी पण त्याच्याबरोबर स्वामी समर्थ म्हणायला लागले, म्हणजे जागी असताना.
हं. हां, हां, हां.
हा, मग ते जसं तो आवाज निघे स्वामी समर्थ, मी पण म्हणायला लागले. आणि मग असं म्हणता म्हणता परत मला झोप लागून गेली ताई.
हां.
आणि ते मग ते मिस्टरला सांगायचं बी मला ते डोक्यात नाही, ते फोनमध्ये रेकॉर्डिंग करायचं बी डोक्यात नाही माझ्या.
हां, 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 हां.
आणि मग सकाळी परत 5 वाजता सुद्धा आली मला.
हां.
आता मग सुद्धा आली तर परत तो आवाज चालू होता. मग तो स्वामी समर्थाची धून नव्हती त्या आवाजामध्ये,
पण फॅनचा आवाज येत होता.
नाही फक्त फॅनचा आवाज होता. मग मी परत सुद्धा आल्या, परत मग म्हणलं परत येऊ राहिला का आवाज, तर मग नाही आला ताई नंतर. पण ती 3 वाजता आवाज समजा कालची रात्र शनिवारच्या रात्री 3 वाजता.
अहो, तो ब्रह्ममुहूर्त चालू झालेला होता ना आणि मग ब्रह्ममुहूर्तावरती तुमच्या घरी आले, तुम्हाला प्रचिती दिली म्हणजे त्यांनी जपच चालू ठेवला म्हणजे तुम्हाला साक्षात जप ऐकू येतोय. घरात तुमच्या दुसरं कोण होतं का?
हो,
त्यांना ऐकू येत होतं का तुम्हालाच फक्त?
नाही म्हणजे माझे मिस्टर होते ना, ते बाजूला होते तिकडं, ते बाजीवर होते, मी कॉटवर झोपलेली होते.
हं. हां, हां.
आणि तो आवाज आला, पण मग मी मला असं मिस्टरांना आवाज द्यायचा उठायचं ना, मग ते माझ्या डोक्यात नाही, फोन मग घेऊन रेकॉर्डिंग करायचं लावायची ना, ते बी माझ्या लक्षात नाही राहिलं. आणि मी ते आवाजात तल्लीन झाले, मी पण म्हणायला लागले आणि परत झोपी गेली ताई मी.
हां, हां. अरे वाह!
आणि मग मला आहे ना तर कालच सांगायचं होतं, म्हणजे तो परवाच्या रात्रीचा अनुभव, पण काल ते मला ते लोणचं ते घातलं, मग त्याच्यात टाईमच नाही भेटला, मी म्हणलं वेळ लागेल आपल्याला सांगायला.
हं. हां, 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 हां.
हा असं झालं. मग माझ्या मुलांना मी फोन लावून सांगितलं ना, तर तो काय म्हणजे ते का तर शिक्षक आहे, त्याचं ज्ञान म्हणजे वाढलेलं आहे, त्याचं असं भरोसा बसत नाही.
हां, हां. हां, हां.
तर तो काय म्हणे, तुझा फोन चालू असेल मग तू फोनमध्ये लावती म्हणे.
हां.
मी म्हणलं नाही बाबा, माझा फोन बंद होता, माझा फोन ठेवून दिला होता मी, साक्षात आवाज होता माझा, माझं स्वप्न बी नव्हतं, माझा भास नव्हता म्हणलं तो, माझा हुबेहूब 100% खरा आवाज होता म्हणलं तो.
हां. हां. हां, हां, हां.
आणि मग ताई तेव्हा मला प्रचिती आली, मी ती फोनमध्ये व्हिडिओ बघते ना, तर त्याच्यामध्ये ते कोणी नाही म्हणत का स्वामी याच्यात कपाटातून आवाज निघाला, याचा निघाला.
हां, हां. हो, हो. हो, हो, हो.
मग तो फक्त आपण ऐकून होतो, आपण म्हणजे आपण ऐकलेलं नाही तर आपल्याला त्याच्यावर काही 100% भरोसा नव्हता.
हो ना, हो ना, हो ना.
पण रात्री ताई खरं 100% माझं ना तर पूर्ण विश्वास बसला लगेच.
अहो, ते ब्रह्ममुहूर्तावरती तुमच्या घरीच आले हो ताई.
हा, ती धून चालू होती घरामध्ये, साक्षात हुबेहूब धून चालू होती घरामध्ये.
अरे वाह!
म्हणजे स्वामी तुमच्या घरात येऊन नामजप चालू होता, तुम्हाला ती प्रचिती अनुभव दिला आणि त्यानंतर तुमची झोप लागली आणि ते नंतर मग ते फॅनचा आवाज चालू राहिला.
हो हो. हा, मग नंतर मग 5 वाजता सुद्धा आली परत 3ला ते आवाज मी पण म्हणले ना, त्या त्या धूनबरोबर मी पण म्हणायला लागले स्वामी समर्थ, आणि तो आवाज तो फॅनमधून निघत होता.
हां, हां. हां, हां, हां.
तो तो फॅन तो जो असा कमी फिरत होता ना, तर त्या कमीच्या याच्यामधला तो सूर होता स्वामी समर्थ, म्हणजे ठळक आवाज होता तो असा, ह्यो नाही येईल की पूर्ण स्वामी समर्थ असा आवाज होता.
हां, हां, हां. अरे वाह!
हा, आता माझ्या मुलाचं कसं त्याच्यावर काही विश्वास ठेवत नाही, तर त्याला नाही, त्याला सांगितलं मी, तो काय म्हणे मला असं काहीतरी तुला स्वामी समर्थ आला, तू मला अशी काहीतरी दाखव, मग माझा तुझ्यावर 100% विश्वास बसन.
नाही हो ताई ते की जी लोकं स्वामी हां.
मग मी त्याला सांगितलं स्वामीला, म्हणजे 100% खात्री देऊन म्हणलं तुला मी स्वामी सेवेत आणीन म्हणलं, आणि स्वामी ना अजून मला प्रचिती देतीन आणि तुला 100% मी दाखवन आणि तेव्हा तुला मी आणन म्हणलं स्वामीचं.
<chuckles> हां, हां. त्याला तुमच्या मुलाला म्हणायचं ना, तू पण मग तुला जमेल तसं नामजप करून बघ, तुला पण येईल अनुभव.
नाही ताई, ते तुम्हाला सांगू का मी, त्यांचं ते सायन्स ते ते अभ्यास आधुनिक अभ्यास आहे त्यांचा.
हां, हां, हां.
हा, म्हणजे त्यांचा अभ्यास मोठा आहे, ते म्हणजे असे <laughs> असं सांगायला म्हणजे
म्हणजे सरकारी शाळेवर जॉब आहे का खाजगी शाळा?
नाही, आपले जिल्हा परिषदला आहे ना, पदवीधर शिक्षक शिक्षक आहे ते.
कॉलेज. हां, हां, हां. हां, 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 हां.
हा, त्यांचं ते आता सायन्समध्ये आधुनिक ज्ञान राहतं, त्यांचं ते राहतं, त्यांचं म्हणजे असं त्याला आता 2-4 अनुभव सांगितले बरं का ताई मी.
हो, हो. आणि
आता तुम्हाला टाईम वेळ आहे ना ऐकायला?
हो, आहे ना, आहे ना. बोला की.
हो, आता मी तुम्हाला मग पहिले अनुभव सांगितलं होतं ना, माझ्या नातवाचं लग्न आहे म्हणलं आता 5 तारखेला.
हां, हां, हां.
स्वामी समर्थाला फोटो दाखवला तर ते लग्न झालं आता 5 मेला.
अरे वाह!
हा, तर त्या लग्ना दिवशी ना तर ते आपले पंजाबराव डख ते सांगत नाही का हवामान अंदाज पाऊस आणि ते, तर त्यांनी सांगितलं तर 3 तारीख ते 7 तारीख पाऊस आहे म्हणे.
हां, हां, हां. हां, हां. हां.
आणि मग त्या मुलाची हळद होती 3 तारखेला, 5 तारखेला लग्न होतं.
हां, हां.
मग मी स्वामीला म्हणलं, स्वामी आता हे पंजाबराव डख सांगताना हे तर खरं खरं निघतं, खरं त्यांनी जे सांगितलं ते तसं पाणी पडतो ते होतं.
हो ना. हां, हां.
म्हणलं आता हे मुलाचं लग्न आहे, याच्यात काही तुम्ही पाणी पडू नका देऊ, असं विघ्न नका आणू म्हणलं, लोक आता लांबून लग्नाला येतात.
हां. हां.
असं स्वामी पुढं माझं चालूच होतं नेहमी, ते लग्न व्यवस्थित पार पडू द्या.
हां, हां.
आणि मग ते हळद झाली आणि मग परत 3 तारखेला हळद, 4 तारीख गेली, 5 तारखेला लग्न.
हं.
आणि ताई आजूबाजूनं पाणी पडलं बरं का, पावसाचं वातावरण तयार झालं आणि पाऊस आणि लग्न असं 3 वाजेला 2:30-3चा टाईम लग्न लागायची वेळ, तर ते पाऊस इकडं जवळपास म्हणजे मी कन्नड तालुका सांगितलं ना, तिथं पाणी चालू होता पाऊस पडणं, लग्न तिथून जवळच होतं.
हां, हां. हां. हां, हां, हां.
म्हणलं स्वामी आता माझा विश्वास डगाला आला, आता हे 100% तुमच्या विश्वास टाकलेला आहे म्हणलं.
<chuckles> हां, हां.
पाऊस म्हणजे आता हे लग्नामध्ये पाऊस आल्यावर आता हे इतकी पब्लिक येईल राहते लग्नाला, आणि मग ते पाऊस आल्यावर सगळं ते होऊन जातं ना, ते सगळे जेवणा खावण्याची व्यवस्था ते पूर्ण ते होऊन जाते आणि लोक समजा लग्नाला लांबून येईल राहत्या.
हां, हां. हो ना, हो ना. हां. हां, हां. हो ना, हो ना. आणि पाऊस आला तर मोठा
तर मग ते लग्न तेवढ्या गडबडी थोडी गडबड केली लग्नाला, म्हणे पाऊस यायचा असा अंदाज आहे, लवकर लग्न आटपा म्हणे.
हां, हां.
मग लग्न ते लावलं ताई, ते पाऊस नाही काहीच नाही, ते वातावरण तिकडंच थांबलं ताई.
हो.
लग्न संध्याकाळ व्यवस्थित पार पडलं,
अरे वाह! म्हणजे त्यांनी आजूबाजूला पाऊस पडला पण तिथं पडला नाही.
आजूबाजूला पडला आणि ते लग्नाच्या गावावर पाऊस नाही पडला.
अरे वाह! म्हणजे तुमचं ऐकलं ना ताई.
आणि हो, आणि आम्ही इकडून गेलो ना लग्न लावायला, आमचं समजा आमच्या गावावरून अशी गाडी भरलेली ती ना, लेडीज होत्या बाकीच्या.
हां, हां.
तर म्हणे आज आभाळ आलं पाऊस येतो का काय का ना म्हणे लग्ना म्हणजे असं लग्नाला.
हां.
तर मी त्या लेडीजला सांगितलं, म्हणलं आज 100% पाऊस येत नाही म्हणलं, म्हणजे माझा स्वामीवर विश्वास होता ना.
हां. हो ना, आता तुम्ही स्वामींना सांगितलं होतं ना पाऊस पाडू नका.
हो, आणि मग ते मी तिथं थांबले. मग ते आपल्या नाताचंच लग्न होतं आणि ती आमची ती गाडी वापस आली.
हां. हां, हां.
मग त्या नंतर वापस येताना सांगायला लागल्या, म्हणे खरंच त्या म्हणे पाऊस येत नाही, खरं पाणी आलं नाही म्हणे, त्यांचा खरं विश्वास आहे म्हणे स्वामीवर.
अरे वाह! <chuckles> तसंच असतं ताई, स्वामींची सेवा करणाऱ्या भक्तांना असे अनुभव येतात, की बाकीच्या लोकांना विश्वास ठेवायला म्हणजे विचार करावा लागतो, की असं होऊ शकतं का?
आणि नाही, आणि खरं काहींचा विश्वास बसत नाही बरं का आपण सांगितल्यावर.
हो ना, पण जे स्वामी सेवेकरी आहेत ना, त्यांना माहीत असतं स्वामींची लीला काय आहे.
हो, ते नाही जे स्वामी सेवेकरी ना त्यांचा बसतो, पण हे बाकीचे आपण सांगितले ना ते आपल्याला म्हणजे आपण सांगतो ना तेव्हा त्यांना हसू येतो.
हां. हो ना, हो ना. ते त्यांचा विश्वास असतो ना ताई.
आणि हो, आणि ताई अजून आता एक अनुभव आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं तर माझं नातूही म्हणलं त्याचं देवाचं म्हणलं का तो ते करतो ताई, तो 50% सुधारला आता बरं का.
हां, हां. अरे वाह!
तो आहे ना तो स्वामीचं नाव घेत नव्हता ना.
हो, हो. तुम्ही सांगितलं होतं पाठीमागे. हां.
हो, मागच्या अनुभव तुम्हाला सांगितलं होतं मी, स्वामीचं नाव घेत नव्हता तो.
हो ना, हो ना. हां.
आणि आता आहे ना तर मी स्वामीला सांगते, माझ्या नातवाला तुम्ही स्वामी सेवेत आणा, माझ्या कुटुंबाला स्वामी सेवेत आणा तुम्ही, म्हणजे त्यांचा असं विश्वास बसू द्या याच्यावर.
हां, हां. हां, हां.
तर खरं सांगते ताई, मी माझं नातू आहे ना, आता माझी सूनबाई आलती बरं का नातवाला इथं सुट्ट्यात घेऊन, तर ती म्हणे तो देवपूजा करायला लागला, आता देव नानायला लागला म्हणे.
हां, हां. अरे वाह! बरं झालं की नाहीतर अगोदर विचारायचं ना, तुझे स्वामी असे का? तसे का?
हो
तुझ्याकडे फुल येतंय, आमच्याकडे का फुल येत नाही?
हा, आणि मग आता आहे ना तर इथं आला ना तर माई ते म्हणजे मला आजी नाही म्हणत तो, माई म्हणतो, ते दिव्यामध्ये फुलं आण म्हणे, दिव्यामध्ये फुलं आण.
अरे वाह! हां, हां.
मग ते हा दिव्यामध्ये फुलं आणून दाखव म्हणे तुम्हाला आता.
लहान आहे का? हां, हां, हां.
तो नातू म्हणे माझा.
हां, हां, हां.
आता त्यावेळेस काय झालं, ती वेळेस अशी स्वामी पुढं प्रार्थना करे, पण त्याच्या समोर काही आलं नाही त्या दिव्यामध्ये फुलं.
हां, हां.
हा, मग नंतर तो गेल्यानंतर त्याच्या मावशीच्या मुलीचं लग्न होतं, म्हणजे आमच्या सुनबाईच्या बहिणीच्या मुलीचं.
हां, हां.
तर लग्नाला मी गेले ना, तर मला पहिलंच काय विचारतो तो लग्नात, मग आजी दिव्यामध्ये काय आलं, तुझ्या दिव्यात काय आलं, तुझ्या स्वामीला सांग तू, असं म्हणतो मला.
हां.
स्वामी म्हणायला लागला. आणि देवाचं म्हणजे आता देवपूजा बी करतो काही काही वेळेस, त्याला असं आठवण आली का म्हणजे पूर्ण आता देवाचं 50% करायला लागले तो.
हां, हां, हां. बरं झालं.
म्हणजे स्वामीची लीला आहे, म्हणजे स्वामीला सांगते मी त्यांना स्वामी सेवेत आणा म्हणून.
हां, हां. म्हणून स्वामींनी ऐकलं.
हो हो, स्वामीची लीला ही तर ते बरोबर आता देवाच्या याच्यात करतं ते थोडंफार, त्याला देवाची आवड लागू राहिली आता.
हां, हां, हां.
मग त्याच्यानंतर मी काय केलं, मग ते स्वामी सांगितलं माझ्या नातवासाठी, म्हणलं स्वामी तुम्ही दिव्यात दाखवा काहीतरी तुम्ही आता.
हां.
तर मग इतके आकुर्ती आले ताई बरं का.
हां, हां. नातवाला बघायचं.
हा पण हा तुम्ही ना ते तुमचे ह्यो नंबर आहे ना माझा, याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपवर ते करा बरं.
हां, हां.
माझ्याकडून काही जमान ते तुम्हाला व्हॉट्सअपला टाकायला, तुम्ही क्या आहे म्हणून करा इकडे, मग मी पाठवते तुम्हाला त्या आकुर्त्या.
हो, हो. ते पाठवा मला, मी तुमच्या व्हिडिओवर बसवते.
हा या फोन नंबरवर करा. इतके छान छान अनुभव ताई ना, माझा इतका आनंद होतोय स्वामीचं म्हटलं का.
हां, हां, हां. स्वामी आल्याला.
आणि असं आपण सांगा का असं विश्वास बसत नाही कोणाचा.
हो ना, हो ना. जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांनाच माहीत असतं.
नाही आता माझं ते मुलाचं ते म्हणजे मी जे सांगते ना त्याला आनंद होतो बरं का.
हां, हां, हां.
त्याला आनंद होतो आणि त्यांना म्हणजे छान वाटतं. आता मी स्वामी सांगितलं चांगला अनुभव दाखवा, साक्षात माझ्या मुलाला दाखवतो म्हणे तू दाखवलं का मी 100% तुझ्या म्हणजे स्वामी सेवा ते करेन म्हणे.
हां, हां. गेल्या वेळेस तुम्ही अनुभव शेअर केलेला त्यावेळेस तुमच्या मुलांनी पण कमेंट केले होते की ताई.
हा केले होते ना.
हां, हां. आत्या म्हणतात, अजून एक कोणतरी होतं आत्या म्हणालेलं.
हा हा बाची होती मी ती माझी एक दुसरी बाची होती आहे.
हां, हां.
हो तर ते त्यांना पण म्हणजे असा आनंद वाटतो. मी काल सांगितलं नाही स्वामी समर्थाची धून, तर माझ्या सुनबाईला त्याला इतका आनंद, सुनबाई म्हणे मी पण जाईन म्हणे आता केंद्रामध्ये तिथं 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 राहते ना कन्नडला, तिथं केंद्र आहे तिथं स्वामीचं.
हां, हां. हां, हां, हां. हां. हां, हां, हां. मग जात जा म्हणावं कधी.
तर मी पण जाईन म्हणे आता केंद्रामध्ये.
हां, हां. वेळ भेटला की जात जा म्हणायचं.
हा ती शिक्षिका आहे ना, ते टाईम नाही भेटत ना जिल्हा परिषदला ती सून.
हां, हां. नाही कधी कधी वेळ भेटेल त्यावेळेस रविवारची सुट्टी वगैरे असली की आता.
हा नाही नाही आता ही स्वामीचीच ते आहे ना, स्वामी बरोबर त्यांची इच्छा जेव्हा राहते तेव्हा बरोबर स्वामी सेवेत घेते स्वामी.
हां, घेतात, घेतात. स्वामींची इच्छा झाली की घेतात.
हो आपल्या मनात नाही. आता मला तर स्वामीचं काहीच नव्हतं, पण स्वामीने किती मला याच्यामध्ये स्वामी सेवेत घेतलं.
हं, हं, हं.
तर तसं ती स्वामी बरोबर आता माझा 100% विश्वास आहे स्वामी सगळ्यांना स्वामी सेवेत घेऊन.
हं, हं. तुम्हाला खूप दिवसापासून अनुभव पण येतात ना हो स्वामींचे.
हो, आणि माझा एक लय मोठा अनुभव आहे, पण तो येईना मला अजून. तो आला का मी परत शेअर करीन तुम्हाला.
बरं, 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 चालेल.
हो, आल्यावर नंतर करीन मी शेअर.
हं. बरं, बरं, चालेल.
हो ताई, स्वामी समर्थ.
हो, हो. श्री स्वामी समर्थ. अनुभव शेअर करते मी हां.
हो.
हां, चालेल. फोटो पाठवताय तुम्ही?
हा, तुम्ही व्हॉट्सअपवर इकडे पाठवा या नंबरवर मला.
बरं, बरं, चालेल.
हा, मी पाठवते फोटो मग तुम्हाला.
हो, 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 नक्की.
हा, ते मला ते मी करून पाहिलं पण मला काही जमान ते व्हॉट्सअपला तुमचा नंबर.
बरं, बरं, चालेल. मी इकडून सेंड करते. श्री स्वामी समर्थ.
हो.
हां, चालेल. चला ठेवू मग?
हो.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंना किती सुंदर सुंदर स्वामींनी अनुभव दिलेले आहेत. जेव्हा तुम्ही स्वामींची भक्ती मनापासून करायला सुरुवात करता तेव्हा स्वामी असेच सुंदर अनुभव देत असतात. तर खरोखरच या नंदाबाई तायडे या संभाजीनगर येथे राहणाऱ्या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव होता. जेव्हा स्वामींच्या भक्ती मनापासून होत असते, निशंक निस्वार्थ भावनेने होत असते, तेव्हा स्वामी असेच सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. जर स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला असेल तर तुमचे कर्तव्य आहे की तुम्हाला अनुभव पुढे शेअर करायचा आहे, कारण तुमचा अनुभवातून खूप काही लोकांना प्रोत्साहन मिळत असते किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.